दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण महाराष्ट्र मंडळ नेदरलँड्स आयोजित सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करण्यात आला आणि त्यासाठी येथे आम्ही सगळे मस्त ट्रेडिशनल क्लोथ्स घालून तयार होऊन आलेलो. तर ढोल ताशा, मस्त पताका यात बाप्पाची छान मिरवणूक काढण्यात आली. खूप छान वाटत होतं जेव्हा ढोल ताशांचे आवाज आपल्या कानावरती गुंजत होते. मस्त सगळ्यांनी यात भाग घेतला होता, नऊवारी साड्या नेसल्या होत्या आणि विकेंडला हे सारे कार्यक्रम केले जातात, कारण विकेंडला सुट्टी असते. मलखंब हा खेळ पाहायला मिळाला. आमच्या छोट्या छोट्या मुलांना मलखंब, आपला जो भारतीय जो खेळ आहे तो येथे आम्ही दाखवला. येथे आमचे सगळे मराठी शाळेचे विद्यार्थी जमा झालेले. नेदरलँड्समध्ये मराठी शाळा भरते. जे मराठी विद्यार्थी आहेत, जे नेदरलँड्समध्ये जन्माला आलेले आहेत, त्यांना मराठी भाषा बोलता यावी, लिहिता यावी, त्यासाठी दर रविवारी शाळा भरते आणि ते सगळे विद्यार्थी येथे मुलींनी छान खणाचे ड्रेस घातले होते, साड्या नेसल्या होत्या, नथी घालून आल्या होत्या. मुलांनी पांढरा पजामा, पांढरा शर्ट, टोपी घातली होती, गळ्यामध्ये तो जो पंचा असतो तो घेतलेला. इतके छोटे छोटे आमचे वारकरी ते मस्त बनून आले होते. त्यांनीही या सगळ्या गोष्टींचा आनंद घेतला. थोड छोटासा ब्रेक होता, त्या ब्रेकमध्ये मग मस्त आम्ही वडा खाल्ला आणि त्यानंतर सुरू झाले हे सगळे सांस्कृतिक कार्यक्रम. हे सगळं काही तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्यामुळे नक्की जा आणि यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ पहा.